नागपंचमीची शेतकऱ्याची कहाणी आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावणातील नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी शेत नांगरू लागला. नांगराचा फाळ वारुळाला लागला. नागाच्या पिल्लांना जखम झाली, त्यामुळे ती मरून गेली. काही वेळानं नागीण आली. तिची पिल्लं शोधू लागली. बघते तर वारूळ नाही आणि पिल्लंही नाहीत. शेतात तिला नांगर दिसला. रक्ताने भरलेला फाळ दिसला. झालेला प्रकार तिच्या लक्षात आला. शेतकऱ्याच्या फाळाने आपला निर्वंश केला, आपणही त्याचा निर्वंश करायचा असे तिने ठरवले. संतापाने नागीण शेतकऱ्याच्या घरात शिरली. शेतकरी, त्याची बायको, मुलं, लेकी, सुना घरात होती. सर्वांना तिनं दंश केला. शेतकऱ्याचा तिने निर्वंश केला. शेतकऱ्याची एक मुलगी परगावी राहत होती. नागीण फारच संतापली होती. लगेच नागीण परगावी गेली. मुलीच्या ती घरी आली. मुलगी नागपूजा करीत होती. पाटावर नाग-नागीण 9 नागकुळं काढली आणि मोठ्या श्रद्धेने लाह्या दुधाचा नैवेद्य दाखवीत होती. दूध पिऊन नागिनीची भूक भागली. सारं विसरून ती संतुष्ट झाली. खरं रूप घेऊन ती उभी राहिली. मुलगी म्हणाली, तू कोण बाई? तुझे आई वडील कुठे आहेत? बाई म्हणाली, मी आहे नागीण, घाबरू नकोस, नाही होत वाघीण. झाला प्रकार तिने सांगितला. मुलीने तिला वसा मागितला. नागीण म्हणाली, पूजेने मी खुश झाले. हत्येचा प्रकार विसरून गेले. आता तुला देते वसा, विसरू नको. आजची आहे नागपंचमी. आज तळलेलं खाऊ नये अन शेतजमीन खणू नये. भाज्या आज चिरू नयेत, तव्यावर काही शिजवू नये. अन देते अमृताची कुपी, तुम्हा देईल संजीवनाची खुशी. मुलगी ती घेऊन लगेचच माहेरी आली.
सर्वांच्या मुखात तिनं अमृत घातलं. सर्व जिवंत झाली. सर्वांना खूप आनंद झाला. घडलेली सर्व हकीकत तिने वडिलांना सांगितली. कितीही दुष्ट प्राणी असला आणि आपण जर त्याची आराधना केली तर तो संतुष्ट होतो. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. नागपंचमीची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.